पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन संचलित पेस कौशल्य प्रशिक्षण केंद्र याच्या विद्यमाने ग्रामीण जिल्ह्यात अठरा ते तीस वयोगटातील तरुण तरुणींकरता मोफत निवासी कौशल्य प्रशिक्षण व रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक. maharashtra पोलीस स्थापन दिनाच्या औचित्याने काल सकाळी दहा वाजेपासून कलाशिल्प सभागृहात पोलीस अधीक्षक कार्यालयाचे हडको छत्रपती संभाजीनगर येथे ग्रामीण जिल्ह्यात अठरा ते तीस वयोगटातील तरुण तरुणीकरिता हे मोफत निवासी कौशल्य प्रशिक्षण व रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. तसेच गुणवत्तेनुसार कोर्स पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचे प्रशिक्षणानंतर नामांकित कंपन्यांमध्ये शुल्क उमेदवार म्हणून नोकरीची संधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
Maharashtra police वर्धापन दिवस निमित्त उद्या सहा जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण येथे एक स्किल डेव्हलपमेंट मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. मध्ये जिल्ह्यातून वेगवेगळ्या तालुक्यातून बेरोजगार मुला मुली आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो की या मेळाव्यामध्ये या आणि इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग, ऑटोमोटिव्ह अशा प्रकारचे जे स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आहे त्याच्या प्रशिक्षणासाठी नोंदणी करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला अ, रोजगार भेटेल याची आम्ही प्रबंध करणार आहोत. त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने येऊन याच्यात सहभाग घ्या.